सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या सोशल मीडिया वापरावर आता राज्यात सेन्सॉरशिप लागू केली गेली आहे. सरकार विरोधात सोशल मीडियावर पोस्ट केल्यास आता शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. सरकारच्या धोरणांवर किंवा कृतीवर टीका करणं कर्मचाऱ्यांना आता चांगलंच होणार आहे. शासकीय कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या सोशल मीडिया वापरावर कडक निर्बंध लागू केले गेले आहेत. सरकारकडून मार्गदर्शक सूचना सुद्धा जारी केल्या गेलेल्या आहेत. नियमभंग केल्यास कारवाई सुद्धा केली जाणार आहे. आणि याच संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत आहेत. नंदकिशोर, महत्त्वाची अपडेट, आता सरकार विरोधात सोशल मीडियावर पोस्ट केल्यास शिस्तभंगाची कारवाई केली जाणार, अधिकच्या अपडेट्स या संदर्भातल्या.
नक्कीच जर पाहायला गेलं तर समाज माध्यमात अनेक सरकारी ऑफिसर हे ऍक्टिव्ह असतात आणि आपल्या सोशल मीडियाच्या द्वारे ते आपण व्यक्त होत असतात. मात्र आता यापुढे या संपूर्ण जे सरकारी अधिकारी आहेत ते व्यक्त होऊ शकणार नाहीत, कारण त्यांच्यावरती आता अनेक जे अनेक जे नियम आहेत ते आता सरकारने लागू केलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. कालचा जी आर आणि कालच्या जी आर नुसार संपूर्ण जी नियमावली आहे ती सध्या काढण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत जर पाहायला गेलं तर समाज माध्यमात सरकारवरती टीका केल्यास शासनाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंगाची अशी जी नोटीस आहे किंवा एकंदरीत जी कारवाई ती केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि वेगवेगळ्या ज्या सूचना आहेत त्या सध्या जारी करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. राज्य शासनाच्या किंवा भारतीय अन्य कोणत्याही शासनाच्या म्हणजे महाराष्ट्र शासन असू दे किंवा केंद्र शासन असू दे यांच्या कोणत्याही नियमावरती किंवा कशावरती सुद्धा बोलू नये अशा पद्धतीचं एकंदरीत जी नियमावली आहे ती सध्या आता सरकारकडून काढण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे येणाऱ्या काळात आता सरकारी जे कर्मचारी असतील किंवा इतर जे कंत्राटी कर्मचारी असतील त्यांना एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारवरती टीका करता येणार नाहीत. स्वतंत्र आपलं एक अकाउंट आणि सरकारी अकाउंट असं दोन अकाउंट वापरण्याच्या सूचनाही आता शासनामार्फत जारी करण्यात आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. गौरी.
नक्कीच नक्कीच नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.